बाबरी मशीद पाडू शकतो तर आम्ही पुण्येश्वराजवळची मस्जिद पाडू शकतो. आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. त्या आता सांगितलं, त्या औरंगजेबाच्या नातूबद्दल प्रेम आहे, त्याच्या घरच्यांचे जाऊन DNA taste करा आणि त्यांना व्यवस्थित आमच्या हिंदू धर्माचा सल्ला द्या. घोडा लावायला कधी पण तयार असतो आणि जर बघायचंच असेल तर तुम्ही आजमावून बघा. भारत माता की! हर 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 हर! छत्रपती श्री शिवाजी महाराज की! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की! हिंदू राष्ट्र की! आज आपण सगळेजण आपल्या पुण्याचा आराध्य दैवत पुण्येश्वर महाराजांना आज आपण मुक्ती देण्याकरता ज्या लोकांनी तिथं मस्जिदीच्या माध्यमातून अतिक्रमण केलं त्या लोकांच्या संदर्भामध्ये प्रशासनानं घेतलेली जी मुळमुळीत भूमिका आहे तिला जागा करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. मला वाटतं आपल्या महापालिकेच्या आयुक्तांचं नाव विक्रम कुमार आहे. त्यांच्या नावात विक्रम आहे. विक्रम कुमार साहेब, जरा विक्रम करा. आणि हातोड्याची गरज आम्हाला नाहीये विक्रम कुमार साहेब. आम्ही या महाराष्ट्राच्या मातीतले छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे आम्ही अनुयायी आहोत. ज्यांनी धर्मासाठी अतोनात त्रास सहन केला त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे आम्ही अनुयायी आहोत. आज हे जे अनधिकृतपणे मस्जिदीचं काम त्या ठिकाणी चाललंय त्याला कोर्टाचा आदेश आहे स्थगितीचा, पाडायचा आदेश आहे. मी काही जास्त बोलणार नाही, पण विक्रम कुमार साहेब, तुम्ही जर विक्रम नाही दाखवला तर तुम्हाला 48 तासाची मुदत देतो आम्ही. तुम्ही 48 तासामध्ये जर याच्यावर कारवाई केली नाही, जर ह्या मस्जिदीवर कारवाई केली नाही तर आम्ही सगळे जर अयोध्येला जाऊन ती बाबरी मशीद पाडू शकतो तर आम्ही पुण्येश्वराजवळची मस्जिद पाडू शकतो. आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका आयुक्त साहेब. ज्याला ज्याला कुणाला त्या मस्जिदीबद्दल प्रेम आहे, त्या आत्ता सांगितलं त्या औरंगजेबाच्या नातूबद्दल प्रेम आहे, त्याच्या घरच्यांचे जाऊन DNA test करा आणि त्यांना व्यवस्थित आमचा हिंदू धर्माचा सल्ला द्या. इथं पुण्यामध्ये पुण्येश्वरासाठी जमलेले सगळे माझे हिंदू बांधव यांचे राजकीय मतप्रवाह वेगळे असतील, वेगवेगळ्या संघटनेत असतील आणि आजपर्यंत आम्ही वेगवेगळ्या संघटनेमध्ये विभागलो, वेगवेगळ्या विचारामध्ये विभागलो, म्हणून हा फायदा आज इथे यांचा झालाय. आज आम्ही सगळेजण या भगव्या झेंड्याच्या खाली आज पूर्ण ताकदीने इथे उभे आहे. तुम्ही जर येणाऱ्या काळामध्ये जर कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही तर येणाऱ्या ज्या काही घटना आहेत या पुण्यामधल्या त्याला जबाबदार आयुक्त आणि आपलं प्रशासन राहील. मी या निमित्तानं उपस्थित सगळ्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना आणि भगिनींना सांगू इच्छितो, जर अशा प्रकारे जर आपल्या कोंढव्यासारख्या आणि हडपसर सारख्या एरियामध्ये आतंकवादी अतिरेकी जर गंभीर स्वरूपाचे हत्यारे घेऊन फिरत असतील आणि जर त्यांचा आता पुण्याच्या या शांतता भंग करण्याच्या दृष्टीने जर प्रयत्न चालू असेल तर आम्ही सुद्धा बोलू का, आम्ही सुद्धा जशास तसा घोडा लावायला कधी पण तयार असतो. आणि जर बघायचंच असेल तर तुम्ही आजमावून बघा, त्यांना जी जी हत्यारं घेऊन जी आता 2 महिन्यापूर्वी सापडली त्यांना त्यांच्या घरात घुसून त्यांना घोडा लावायची ताकद आमच्या हिंदू बांधवांमध्ये आहे. मी आजच्या निमित्ताने एवढंच आपल्याला सांगतो, येणाऱ्या 48 तासामध्ये आपण सगळ्यांनी मिळून जे आम्ही सगळ्यांनी मिळून संघटनेने मिळून जे निवेदन दिले त्या निवेदनाचा विचार करावा आणि कारवाई करावी. जय हिंद.